गुरुमाता सेवाश्रम नांदगाव यांच्या वतीने वार्षिक महाशिवरात्री महोत्सवामध्ये दीपोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. श्री सावर्डेकर बाबा देवाची आळंदी यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कार्यक्रमाचे नियोजन होते.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, त्यांना चान्स द्या. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, नाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. ओम नमः पार्वती पतये, हर हर महादेव. आदेश. सर्वांनी दीपोत्सवाची ओवी माझ्या मागे म्हणायची. पकळे का 10 कोटी, परी बहु तेजाते प्रगटी. तैसी सद्बुद्धी हे थे कुटी, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होत. सर्वांना विनंती आहे, कार्यक्रम दीपोत्सवाचा संपन्न झालेला आहे. भोजन प्रसाद घ्यायचा आणि भोजन प्रसाद घेतल्यानंतर याच धर्ममंडपामध्ये आपल्याला.